नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. मुंबईतल्या प्रसिद्ध श्री रामचंद्र मंदिरांबद्दल आपण ही शृंखला सुरू केली आहे आणि आपण मुंबईतल्या विविध श्रीराम मंदिरांबद्दलची माहिती देतोय. तर आज आपण दर्शन करणार आहोत भोईवाडा येथील श्रीराम मंदिराचं. तब्बल 150 वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर तब्बल 150 वर्षांहून जास्त झालीत या प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराला, जे भोईवाडा येथे स्थित आहे. आणि या संपूर्ण मंदिराबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत तेजश्री ठाकूर मिटकर. खूप खूप स्वागत आहे तुझं lokmatbhaktiमध्ये. काय सांगशील, एकतर तू छोट्यापणापासून या मंदिराला बघत आली आहेस आणि तब्बल 150 वर्ष जास्त झालीत या मंदिराला, सो खूप आठवणी सुद्धा असतील, तर एक्सप्लेन कर.
माझ्या आजोबांचे वडील जे दामोदर ठाकूर आहेत, तेव्हा त्यांनी हे मंदिर बांधलं होतं. माझे आजोबा, त्यानंतर माझे वडील, त्यानंतर आमची ही चौथी पिढी आहे जी हे रामाची सेवा करते. प्रभू श्री रामचंद्रांबद्दलच्या आठवणींपेक्षा इकडची जी संस्कृती आहे, जे काही पारंपरिक गोष्टी आहेत, त्या टिकवण्याचा आम्ही खूप प्रयत्न करत असतो. अजूनही रामाची सेवा माझे वडील करतात, माझी आई असते, माझी आजी असते, हे तिघं जण करत असतात. आता माझं लग्न झालं त्याच्यामुळे थोडंसं मी लांब गेले तरी पण माझं कनेक्शन इथे असतं आणि आमचा प्रयत्न असतो की प्रत्येक सण जेवढ्या चांगल्या पद्धतीने करता येईल तितके चांगले करू आणि आपले जे अजून जी पुढची पिढी असतील त्यांच्यापर्यंत प्रभू श्री रामचंद्रांचं जे काही संस्कार असतील, जे काही गोष्टी असतील, जे काही कथा असतील त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, हा आमचा मेन उद्देश आहे. आता आपण राम मंदिराविषयी बघायला गेलो तर राम मंदिर हे इतकं जुनं असल्यामुळे त्यांच्या काही खूप वेगळ्या अशा गोष्टी आहेत. जसं आपण बघू शकतो की हे दीपमाळी आहेत, ह्या रामचंद्रांच्या प्रभूंच्या मंदिरा इतक्याच जुन्या आहेत. माझी आजी म्हणायची की त्यांची सासू त्यांना ही गोष्ट सांगितलेली, ती आमच्यापर्यंत पोहोचली की पूर्वीच्या काळी राजे महाराजे यायचे, ते इथे घोडा बांधायचे आणि इथे घोडा बांधल्यानंतर इथे हौद होता पहिला पूर्वीच्या काळी आणि इथे पाय वगैरे धुवून मग राम मंदिरात दर्शनासाठी जायचे. आता ही जी तुळशीचं हे वृंदावन जे आहे हे इतकंच जुनं आहे, ह्यात सगळं कोरीव काम केलेलं आहे. हे आपण बघू शकतो की ह्या तुळशीच्या समोर पण एक शिवलिंग आहे आणि इथे नंदी आहेत. ह्याच्या खाली दिवे लावण्यासाठीचं ते कोरीव काम केलेलं आहे. शिवलिंग आणि हे एकाच दगडावरती कोरलेलं आहे. यात म्हणजे असं वेगळं वेगळं असं जॉईन केलेलं नाही, एका दगडावरती कोरलेलं आहे. तुळशीचं लग्न वगैरे इथे खूप सुंदर पद्धतीने होतं. आम्ही वर्षानुवर्ष ही परंपरा जपली आहे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ते रामचंद्रांच्या बरोबर समोरच आहेत आणि ह्या अजूनपर्यंत जशा तशाच आहेत, ज्या हलवल्या गेल्या नाही आहेत. हे जे आपण बघू शकतो, हे जेवढं जुनं आहे तेवढं ते टिकलेलं आहे. असं म्हणतात की सागाच्या लाकडांपासूनचं वगैरे वापर केल्यामुळे ते अजून तसं तसंच आहे. आणि ही साईबाबांची मूर्ती आहे. या साईबाबांच्या मूर्तीला आता 5 वर्ष होतील. पहिला हे इथे साईबाबांचं कोरीव असं छान असं चित्र होतं, पण ते कालांतराने खूप झिजलं आणि त्याच्यामुळे आम्ही शिर्डीवरून माझ्या बाबांनी आणि आम्ही ही साईबाबांची मूर्ती इथे आणली आणि आता ह्या मूर्तीला इथे 5 वर्ष होतील. म्हणजे ह्या पूर्ण मंदिरात ह्या साईबाबांची मूर्ती जी आहे जी आताच्या पिढीला जोडणारी आहे. या हनुमानाची मूर्ती देखील 150हून जास्त वर्ष जुनीच आहे. हे तुम्ही बघू शकतात. तर हे हात जोडलेल्या ह्याच्यामध्ये आहे आणि आपण बघायला गेलो तर इथे जपमाळ आहे. म्हणजे हे नमस्कार करून इथे जपमाळ अगदी रामाचं स्मरण करतानाची आपल्याला आठवण करून देते. तसंच इथे ढाल आहे, गदा आहे आणि हे तलवार आहे आणि ही धनुष्यबाण आहे. म्हणजे हे युद्ध करून आले घेतानाचं आहे आणि ती जपमाळ आपल्याला स्टेबिलिटी आणि आपल्याला जी एकाग्रताचं देते की आपण जरी आपण युद्धासाठी तयार असू आणि आपल्याकडे सगळं अस्त्र असेल तरी पण मनाची शांती कशी आपल्याला टिकून ठेवता आली पाहिजे हे या मूर्तीच्या द्वारे आपल्याला कळून येतं. आणि असं मला एका इतिहासाचा अभ्यास करणारे एक जण होते, ते मला एकदा मंदिरात बोलले होते की त्यांनी तरी ते असं पाहिलं नाही की एका मंदिरामध्ये श्री रामचंद्र प्रभू आणि हनुमान एका समोरासमोर असतील आणि एका छत्राखाली, हे खूप कमी त्यांनी पाहिलंच नव्हतं आणि मीही अजूनपर्यंत पाहिलं नाही आहे. तर आमच्या ह्या राम मंदिरामध्ये हे एकत्र तुम्हाला बघायला मिळेल. हनुमंताचं जे कलश आहे हे तुम्ही बघू शकता, सगळं वेगवेगळंच दिसतं. म्हणजे त्या गणपती, गरुड, प्रत्येकाचे कलशाचे जे डिझाईन्स आहेत ते वेगवेगळे आहेत. कथेमध्ये असं म्हटलं जातं, रामायणामध्ये वगैरे पण आहे की हनुमंताच्या पायाच्या खाली शनिदेवांना त्यांचा अहंकार कमी झाला होता वगैरे. तर ह्या मूर्तीच्या खाली पण इथे जी चौकट आहे ही शनिदेवांना स्मरून इथे केलेली आहे. इथे प्रत्येक शनिवारी दिवा लावतात, संध्याकाळचा दिवा लावला जातो. सगळ्यात पहिला इथे गणपतीचं एक छोटी मूर्ती आहे. ही श्री गणरायांची ही मूर्ती आहे आणि ह्याचा कलश पण तुम्हाला खूप वेगळा दिसेल. इथे जेवढे पण मूर्त्या आहेत देवांच्या, त्यांच्या प्रत्येकाच्या कलशाची डिझाईन तुम्हाला वेगवेगळी दिसेल. इथे दोन पायऱ्या चढल्यावरती एक गाभारा लागतो. या गाभाऱ्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती आहे. सीतामाईच्या हातामध्ये आपण बघू शकतो की हे कमळ आहे, जे लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण बघतो. आणि लक्ष्मीची म्हणून सीता ही लक्ष्मी आहे ह्याची आठवण करून देण्यासाठी म्हणून हे कमळ इथे लगेच आपल्याला दृष्टीत येतं. त्याच्यानंतर आपण बघू शकतो लक्ष्मणांना. लक्ष्मणांच्याकडे पण धनुष्यबाण आहेत आणि लक्ष्मण हे शेषावतार आहेत आणि राम हे विष्णूचा अवतार आहे. त्याच्यामुळे आपण संपूर्ण रामायणात बघू शकतो की जिथे रामाचं नाव घेतलं जातं तिकडे बंधू म्हणून आपण लक्ष्मणाला सतत बघतो आणि त्यातून आपल्याला एक भावंडांविषयीचं प्रेम खूप जास्त जवळचं वाटतं. आणि संपूर्ण रामायणामध्ये राम, लक्ष्मण आणि सीता हे तिघांची जी छबी होती ती आपण ह्या मूर्तींच्याद्वारे आपण बघू शकतो की जे युद्ध करून पुन्हा आपल्या घरी येतात. राम, लक्ष्मण, सीता जेव्हा अभिषेक त्यांना घातला जातो तेव्हा अभिषेक केल्यानंतर जे सगळं पाणी असतं हे इथून बाहेर जातं आणि ते बाहेर गौमुखातून बाहेर पडतं. हे तेव्हाचं बांधकाम आणि तेव्हाचं त्यांचं जे डिझाईन केलेलं होतं. आता आपण वरती कलश बघू शकतो. हे अष्टमुखी असा हा गाभारा आहे. हे पूर्णच्या पूर्ण दगडी बांधकाम आहे. अख्खे अख्खे दगडी एकमेकांवरती रचलेले होते आणि नंतर मग ते दगडी बांधकाम असल्यामुळे पाणी जेव्हा सुटतं वगैरे त्यामुळे हे आता सध्या स्टाईल्स लावले आहेत. आपण बघू शकतो गाभाऱ्याच्या डाव्या हातालाच गरुडाची मूर्ती आहे. श्री गरुडदेवांचं आपण मूर्तीकडे आपण नीट जर का पाहिलं तर हातामध्ये कमळ आहे आणि हे सगळे नाग आहेत. गरुड हे नागांना कंट्रोल करायचे आणि त्याच्यामुळे त्यांनी बरोबर नागाचंच हाताला वगैरे बाजूबंद म्हणून अलंकार केलेले आहेत आणि हे त्यांचे पंख आहेत. आपण बघू शकतो की भोईवाडामध्ये जे स्थायिक असलेलं जे श्रीराम मंदिराचं प्रभूंचं जे मंदिर आहे त्याला लागून एक छोटीशी कथा आहे की पूर्वी वडाळा विठ्ठल मंदिर जे आपण म्हणतो की मुंबईतलं पंढरपूर, इथे जाण्यासाठी जे वारकरी यायचे ते सगळ्यात पहिला इथे यायचे, इथे कीर्तन करायचे आणि इथून मग वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात जायचे. तर इथे येताना म्हणजे तेव्हा त्यांनी विचार केलेला असं हे बांधकाम आहे की बघू शकतो आपण इथे सगळे कौलारू असं ते बांधकाम आहे, जेणेकरून इथे त्यांना जास्त त्रास होऊ नये उन्हाचा वगैरे. इथे ते कीर्तन करायचे, थोडासा आराम करायचे, जेवण वगैरे करून मग ते पुढे दर्शनासाठी जायचे. आणि इथे करताना आपण बघू शकतो इथे जे कौलांच्या मध्ये जे कवडसं वगैरे पडतं जे हे जे आहे इथून आपण रामाला पण बघू शकतो. आता पाऊस जेव्हा पडतो तेव्हा ते पूर्ण स्वच्छ होतं आणि तिकडून आपण राम आणि कलश या दोघांना आपण एकत्र बघू शकतो. सीतामाईच्या समोर जो कलश आहे तिथे अयोध्येच्या तिकडून आणलेल्या अक्षदा आहेत, ज्या आम्ही पूर्ण भोईवाड्यामध्ये प्रसारित वाटण्यात आलेल्या आहेत. आणि त्या 22 तारखेला इथे त्याची छान खीर बनवून जेवढे पण भक्त येतील त्यांना थोडी थोडी देण्यात येणार आहे.
ओके.
आपण कीर्तन भजन सतत चालू असतं आपल्याकडे, शनिवार, रविवार, सोमवार, आणि आपल्याकडे कीर्तनं असतात. तुळशीचं लग्न असू दे, सीतामाईचा पण जन्म असू दे, आपण सगळे कार्यक्रम सेलिब्रेट करत असतो. एक असं असतं की एका जेवणामध्ये एक स्वीट डिश येते, तसं ते असं होतं की चला अयोध्येचा आपला दिवस आहे 22 तारखेला, तर आम्हाला पण तो इतका जास्त आनंद आहे की आम्ही आता विचारतोय की अजून काय करता येईल, अजून काय तुमच्याकडे पण काही आयडियाज असेल तर आपण अजूनही ते करू आणि आपण खूप मोठ्या उत्साहात तो साजरा करू आणि आपली जी संस्कृती आहे ती टिकवून ठेवू आणि आपली जी पुढची पिढी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवू.
हां. खूप खूप धन्यवाद, तू आम्हाला ही माहिती दिली आहे संपूर्ण भोईवाडा परिसरातील श्रीराम मंदिराबद्दल आणि तेही 150 वर्ष जुन्या ज्या काही कथांतून तू ऐकलंस त्याबद्दल अतिशय सुंदर रित्या तू ही माहिती आम्हाला दिली, आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, तर त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. तर अशा प्रकारे भोईवाडा श्री राम मंदिराचं दर्शन आम्ही या व्हिडिओमधून करून दिले. याही व्यतिरिक्त मुंबईत असणाऱ्या श्री रामचंद्रांच्या मंदिराबद्दल आणखी काही वैशिष्ट्य आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी पाहत रहा lokmat Bhakti. नमस्कार.